माझ्याकडे पेशंट येणार, माझा धंदा होणार. एखादा वकील म्हणतो घरात नवरा बायकोची भांडणं होऊ देत म्हणजे त्यांची केस माझ्याकडे येणार आणि माझा धंदा होणार. परंतु एकमेव साऊंडवाला असा माणूस असतो की तो असा विचार करतो की एखाद्याच्या घरात शुभ कार्य होऊ दे आणि माझा साऊंड तिथे लागू दे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या आमच्या साऊंडवाल्यांसाठी वाजवा. भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया, कारण हे पवित्र स्थान आहे. सोमले महाराजांनी या ठिकाणी जिवंतपणे समाधी घेतले, त्यामुळे हे पवित्र स्थान आहे. स्थानाचं महत्व खूप आहे, कारण एखादा साप आपल्याला जर वाटेत दिसला तर आपण त्याला काठीने मारतो, पण तो साप जर आपल्याला एखाद्या मंदिरात दिसला तर आपण त्याला नमस्कार करतो. त्याच्यामुळे स्थानाला, या स्थानाचं पावित्र्य राखून आम्ही दोन्ही बुवा या ठिकाणी भजन करणार, एवढं शंभर टक्के आहे. बाकी मजा शंभर टक्के येणार असं काही विषय नाही, एकमेकात शेलवणार पण तेवढाच. त्याच्यामुळे फक्त कसं विषय हा, सध्या भजनाची परिस्थिती बघता सध्या आमच्या मंडळाने एक आम्हाला नियमावली करून दिली की रुपावलीपर्यंत भजन एक साधारण पस्तीस चाळीस पंचेचाळीस मिनिटापर्यंत करायचं आहे आणि त्यानंतर गजर. त्यानुसार आम्ही दोन्ही बुवा हे नियमांचं पालन करणार आहोत. दोन्ही बुवांना एकमेकाला अरे तुरे करायचं नाहीये, चुकून आलं, आम्ही दोन्ही पण तरुण आहोत, त्याच्यामुळे आलं तर सांभाळून घ्या, पहिलाच सांगतोय. पण तसा काही विषय नाही, आम्ही दोघंही चांगले मित्र आहोत. भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया आणि नंतर भजनाच्या माध्यमातून तुमचं मनोरंजन आणि महत्त्वाचं म्हणजे समाज प्रबोधन, कारण भजन भगवंताजवळ जाण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता असेल तर हरिनाम. आणि आज तुम्ही हरिनाम ऐकण्यासाठी आलात. सुरुवातीला ज्या कामासाठी आम्हाला बोलवलं ते भगवंताचं नामस्मरण करूया आणि शंभर टक्के मनोरंजन आणि त्याच्यामार्फत समाज प्रबोधन देखील आम्ही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. चला, मॉनिटरला दिला आहे भगवान.
सुस्वागतम सुस्वागतम आणि धन्यवाद. लेवल द्या जरा. या ठिकाणी प्रथमतः येथील रंगदेवता आणि स्थान देवतेला विनम्र अभिवादन करून श्री सोमले बाबा जिवंत समाधी मंदिराचा वार्षिक महोत्सवी सोहळा आणि त्यानिमित्त या ठिकाणी श्री सत्यनारायणची महापूजा आणि अभिषेक या निमित्ताने या ठिकाणी डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलाय आणि त्या सामन्यासाठी आम्हा दोन बुवांची या ठिकाणी निवड केले. मी स्वतः साई प्रसादिक भजन मंडळ फुणगुस कडेवटार तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी आम्हाला या ठिकाणी पकवाज साथ करतात ते सुप्रसिद्ध पकवाज वादक विनोद पांडवकर, त्याचप्रमाणे तबला साथ करतात ते सुप्रसिद्ध तबला वादक प्रदीपजी साठले, त्याचप्रमाणे आमच्या जोडीला असणारे आमच्या रात्रीचे प्रतिस्पर्धी बुवा आणि आमचे परम मित्र काटेश्वर प्रसादिक भजन मंडळ हरकुळ कणकवली जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी बुवांना पकवाज साथ करतात ते सुप्रसिद्ध पकवाज वादक तुषार लोट, त्याचप्रमाणे बुवांचे तबला वादक आणि बुवांची कोरस मंडळी यांचे देखील आभार मानतोय. त्याचप्रमाणे या गावचे विद्यमान सरपंच सौ दक्षता दिनेश मिस्त्री यांचे देखील आभार मानतोय. पोलीस पाटील मंगेश आलत, सोमले काजू उद्योजक सन्माननीय मिलिंदजी सोमले, विश्वनाथ सोमले, शिवाजी सोमले, सन्माननीय विजय सोमले, त्याचप्रमाणे बुवा योगेश सोमले, प्रज्योत सोमले, संकेत तांबे, प्रणेश घोडे, त्याचप्रमाणे बुवा राजेश मिस्त्री, त्याचप्रमाणे या ठिकाणी संदेश नाईक तुरे बुवा देखील उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार मानतोय. त्याचप्रमाणे आम्हाला त्यांनी फोनद्वारे कॉन्टॅक्ट केलं ते आमचे योगेश सोमले बुवा यांचा देखील आभार मानतोय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेले तमाम रसिक मायबाप यांचे आशीर्वाद पाठीशी घेतोय. सत्याचा वाली श्री सत्यनारायणाला पाठीशी घेतोय. विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करतोय. माझी ग्रामदेवता आई कुंजाचरणी नतमस्तक होतोय. माझे गुरुमाऊली कोकण रत्न संतोष शिरसेकर बुवा यांचे आशीर्वाद पाठीशी घेतोय. कोकण म्हटल्यानंतर कोकणात भजन, कीर्तन, नामस्मरण, शक्तितुरा, नमन, दशावतार अशा अनेक कला जपल्या जातात. त्या प्रत्येक कलेतील आणलेल्या कलाकारांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. संपूर्ण जगताचा आराध्य दैवत गणपती गजाननाला वंदन करतोय. भजन कसं करावं हे ज्याने आम्हाला शिकवलं ते कोकणातील पंचरत्ने कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा, भजन महर्षी परशुराम पांचाळ बुवा, संगीत रत्न विलास पाटील बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, वामन खोपकर बुवा, काशीराम परब बुवा या सर्व पंचरत्नांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. धर्म कसा जपला पाहिजे हे ज्याने आम्हाला शिकवलं ते आमचे शंभू राजा यांना मानाचा मुजरा करतोय आणि परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी हरिनामाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद मंडळी. आम्हा दोन्ही बुवांना चेहऱ्यावरचं हसणं आणि तुमची टाळी एवढंच आम्हा दोन्ही बुवांना हवंय. आम्ही दोन्ही बुवा फक्त एवढंच घेऊन जाणार, बाकी आम्हाला काय नको. हे नको म्हणतात, पाकिट बिकीट माका द्यायचा त्यांचा पण पहिलंच नको म्हटल्याने. मस्करीचा एक विनोदाचा भाग झाला. बुवा अतिशय चांगले आहेत आणि सुंदर बुवांचं भजन आहे. एकदा जोरदार टाळ्या आमचं सुजित परब बुवांसाठी वाजवा. एक सिंधुदुर्गातलं रत्न म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि शंभर टक्के भजनही चांगलं आहे बुवांचं आणि प्रबोधनही बुवा चांगले करतात. पण आज हे पवित्र स्थान सोमलेवाडीचं, आज सोमले बाबांनी या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. सोमले बाबांनी या ठिकाणी जिवंत समाधी घेतले. केवढं मोठं योगदान आहे त्यांचं या गावासाठी. एकदा जोरदार टाळ्या आपल्या या सोमले बाबांसाठी वाजवा. कारण कारण मंडळी कसं आहे, हा जो गाव आहे ह्या गावाला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. कारण ना मोठेपणासाठी ना स्वार्थासाठी, ना मोठेपणासाठी ना स्वार्थासाठी. आणि हा सोमलेवाडीतला प्रत्येक सदस्य झटतो तो फक्त भजनासाठी, फक्त भजनासाठी आणि फक्त भजनासाठी. भजनाची सुरुवात करूया. शंभर टक्के मजा तर येणारच आहे, पण सुरुवात माझ्याकडे असल्या कारणाने मला थोडेसे नियम पाळावे लागणार आहेत, कारण बुवांकडे दुसरी सुरुवात आहे. त्याच्यामुळे हे लय भारी आहे, गचकन अंगावर येणार आहे, माका माहित आहे, अनुभव आता अनुभव. त्याच्यामुळे सुरुवात करूया भजनाची. त्याचप्रमाणे साऊंडवाल्यांचे देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे एक चांगलं सांगण्याचा प्रयत्न आम्ही दोन्ही बुवा करण्यात आणि आज या ठिकाणी आल्यानंतर एवढा आनंद वाटतोय की महिला वर्ग एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या महिला वर्गासाठी वाजवा, कारण आज भजनासाठी महिला वर्ग उपस्थित नसतो, कारण भजन सुरू व्हायच्या आधीच बाहेरून सुरू केलं कुणीतरी, ए पिवा पेटव, भले दहा रुपये अजून इलेले पण नाही आणि पेटव. त्याच्यामुळे पेटवणार आम्ही दोन्ही बुवा, असा काही विषय नाही, पण त्याचा वेळ आहे अजून रुपावलीपर्यंत. प्रत्येक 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 क्षणाचा आपण आदर केला पाहिजे, कारण एक एक मिनिटाची या ठिकाणी किंमत आहे. आपला श्वास आपण सोडतो, जेव्हा घेतो तेव्हा सोडतो, तेव्हा दुसरा घेतो. त्याच्यामुळे प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक सेकंदाला या ठिकाणी किंमत आहे. या ठिकाणी भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया. आ आ आ रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा. दुःख तिमिर दाटून येता, दुःख तिमिर दाटून येता, तूच किरण आशा. दुःख तिमिर दाटून येता, तूच किरण आशा. तूच मूर्त मांगल्याची, तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. आ चिदरत्नाची खाण रे एका एकी जाण रे, चिदरत्नाची खाण रे एका एकी जाण रे. प्राणांचा ही प्राण माझा, प्राणांचा ही प्राण माझा, स्वामी तुझी आण रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम. राम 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 राम. ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
मंडळी, ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
ओम नमो भगवते वासुदेवाय श्रीधरा.
प्रसन्न होऊनी करी पावन म्या पामरा.
प्रसन्न होऊनी करी पावन म्या पामरा.
भम भम मुखी बोलती
भम भम मुखी बोलती.
भा भम भम मुखी बोलती
भम भम मुखी बोलती.
तैसे चिनाद गरजती.
तैसे नाद गरजती.
नंदीवर बैसोनी
नंदीवर बैसुनी.
शंकरा सवे पार्वती,
शंकरा सवे पार.
शंकरा सवे पार्वती.
शंकरा सवे पार्वती.
हर हर शंकर भोळा हाती त्रिशूळ सर्पगळा.
हर हर शंकर भोळा
भोळा
हाती त्रिशूळ सर्पगळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
नीळकंठ शोभे ढवळा.
लागो मला त्याचा लळा,
लागो मला त्याचा लळा.
लागो मला त्याचा लळा.
लागो मला त्याचा लळा. लागो मला त्याचा लळा. लागो मला त्याचा.
पुंडलिक वरदा श्री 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 ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन प्रभु रामचंद्र प्रभु विश्वकर्मा जगद्गुरु दत्तात्रय सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण श्री स्वामी समर्थ श्री साईनाथ परमपूज्य गगनगिरी श्रीदेव माणकेश्वर श्रीदेव कुणकेश्वर श्रीदेव रामेश्वर श्रीदेव आरेश्वर श्रीदेव ठाणेश्वर श्रीदेव सिद्धिविनायक बजरंग हरी हर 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 हर. गावदेवी कुंजाई माते तुला श्री सोमले महाराजांचा कैलासवासी बाळ सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य संतोष शिरसेकर छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी.